साहेब, तुमच्या दिल्लीच्या निवासस्थानी जी बैठक झाली त्यामध्ये कुठेतरी अशी देखील चर्चा रंगली की जेव्हा आपला गट भाजप महायुतीसोबत जाणार होता तेव्हा 10 बैठका झाल्या, अजितदादा मास्क लावून यायचे वगैरे असे त्यांनी अनेक गप्पा ज्या आहेत त्या दिल्लीत त्यांना काय नक्की घडलं ते?
काल दिवसभर दिल्लीमध्ये अजितदादा त्या ठिकाणी होते. भारत सरकारच्या वेगवेगळ्या विभागाच्याकडे काही वेगवेगळे प्रश्न होते, त्याच्यासाठी ते आले होते. त्याच्यातल्या 3 शासकीय बैठका संपल्या आणि नंतर माझ्या निवासस्थानी ते होते. त्याला दिल्लीतल्या पत्रकार मित्रांनी मला विनंती केली की दादांच्या जवळ त्यांची भेट आहे घेणं, त्यांची इच्छा व्यक्त केली, अनौपचारिक चर्चा व्हावी. पण किमान एक तास माझ्या विनंतीनुसार दादांनी मान्यता दिली. एक तासभर गप्पा झाल्या, खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गप्पा झाल्या. त्याच्यामध्ये जे दादांच्या मोकळेपणाच्या स्वभावाप्रमाणे जे काय बोलायचं होतं ते बोललं.
पेहराव
ते आज मला असं वाटतं अनौपचारिक चर्चेचा तपशील आज आपल्या सगळ्या वाहिन्यांच्या वरती फिरतोय. बरं आहे.
नाही, पण काय नक्की म्हणजे मास्क आणि वेगळाच पेहराव करून अजितदादा यायचे, हे नक्की कसा पेहराव असेल काय?
ते काल ज्या पत्रकार मित्रांच्या बोलले दादा, त्यांच्याकडनं याच्याबद्दलची तुम्ही जास्ती माहिती घ्या.
पण बंगला तुमचा होता दिवस.
तुमच्या मनात महाराष्ट्रात दाखल.
बागला होता पण बोलले ते आणि ऐकलं त्यांनी.